आज आपण ज्या पुस्तकाविषयी बोलणार आहोत ते आहे साधारणपणे 140 वर्षांपूर्वीचं पुस्तक. लिहिणाऱ्याने लिहिताना खरं तर आपण लेखक आता काहीतरी लिहावं अशा विचाराने ते लिहिलेलंच नाही. तुमच्या माझ्यासारखा, खरं तर आपल्यापेक्षाही खूप साधा असा हा माणूस, असा हा लेखक. पेणजवळच्या वरसई या छोट्याशा गावातले हे विष्णूभट गोडसे. गावाबाहेर पडण्याचं कधी कारणच उद्भवलं नाही, पण त्यांनी नशीब काढायला म्हणून गावाबाहेर पाऊल टाकलं आणि त्यांचा प्रवास ऐतिहासिक ठरला आणि त्यातूनच आपल्या मराठी भाषेतील पहिल्या प्रवास वर्णनाचा जन्म झाला. ते पुस्तक म्हणजे माझा प्रवास, अर्थात 1857च्या बंडाची हकीकत. 1857चं बंड आपल्याला सगळ्यांनाच ठाऊक आहे. त्याविषयी जाणून घेण्याची उत्सुकताही आपल्या मनात असते. ह्या पुस्तकाचे लेखक म्हणजे गोडसे भटजी यांचा खरं तर या बंडाशी थेट संबंध नाही, पण अनपेक्षितरित्या ते त्याचे साक्षीदार ठरले आहेत. त्यामुळे लौकिक अर्थाने सामान्य असणारा त्यांचा हा प्रवास असामान्य ठरला आहे. ऐतिहासिकदृष्ट्या हे पुस्तक मराठी साहित्यात अतिशय महत्त्वाचं आहे. खरं तर या पुस्तकामागची गोष्ट अगदी सहज सांगता येईल. गोडसे भटजींच्या घरची परिस्थिती बेताची होती. त्यांच्या असं कानी आलं की शिंदे संस्थानाच्या बाईजाबाई शिंदे मथुरेला सर्वतोमुख यज्ञ करणार आहेत. त्यासाठी 8-10 लाख रुपये खर्च करणार आहेत, म्हणजे दक्षिणाही उत्तम मिळेल या आशेने आपले काका रामभाऊ यांना बरोबर घेऊन ते प्रवासाला निघाले. तसं खरं तर कुठे पेण आणि कुठे मथुरा, इतक्या लांब जायचं तर त्या काळात ते धाडसाचं होतं. पण थोडे पैसे गाठीला बांधता येतील, घरचं कर्ज फेडता येईल, इतकाच हेतू त्या प्रवासामागे होता. 30 मार्च 1857 हा त्यांच्या प्रवासाचा पहिला दिवस. मजल दर मजल करत ते 1 जुलैला महूच्या छावणीपर्यंत पोहोचले. त्याचवेळी 1857च्या बंडाचा भडका उडाला. खरं तर ज्या उद्देशाने ते बाहेर पडले होते तो यज्ञ रद्द झाला, पण मग त्यांनी घरी परतण्याऐवजी पुढे जाण्याचा आणि त्या निमित्ताने तीर्थयात्रा तरी करावी असा निर्णय घेतला. आणि जवळपास 2.5 वर्ष त्यांचा हा प्रवास किंवा भटकंती सुरू राहिली. प्रवासावरून आल्यानंतर आपण आपल्या प्रवासाच्या गोष्टी कशा सगळ्यांना सांगतो, तसं ते घरी येणाऱ्या पै पाहुण्यांना आपल्या या प्रवासाची हकीकत अगदी रंगवून सांगत. ऐकणारेही रंगून जात, कारण देशभर गाजलेल्या 1857च्या लढ्याचा आखो देखा हाल ते सांगत होते.
आणि एवढंच नाही तर प्रत्यक्ष झाशीच्या राणीची आणि त्यांची अनेकदा भेट झाली होती. तिच्या पदरी काही काळ त्यांनी पौरोहित्यही केले, म्हणजे पूजा सांगितली. त्यांच्या नशिबी आलेल्या ह्या पुस्तकात सांगितलेल्या एका ऐतिहासिक प्रसंगाचं मोल तर शब्दात वर्णन करणं शक्यच नाही. प्रसंगच पहा किती विलक्षण आहे. काल्पीच्या मार्गावरून जात असताना काका पुतणे एका विहिरीवर पाणी पिण्यास थांबतात. तेथे घोड्यावरून जाणारे 4-5 जण थांबतात. त्यात पुरुष वेशातील झाशीवाली राणी असते. गोडसे भटजी तिला ओळख देतात. तिला तहान लागलेली असते. हे लगेच रस्सी मडके घेऊन पाणी काढण्यास लागतात. तेव्हा राणीसाहेब त्यांना अडवत म्हणतात, तुम्ही विद्वान, तुम्ही पाणी काढून मी नाही पिणार, मीच काढते. पाणी पिऊन झाल्यावर ती म्हणते, मी अधशेर आट्याची धनीन आहे, म्हणजे माझं राज्य ते केवढं, मी एक साधी विधवा स्त्री, मजला रांडे भुंडेस काही गरज नव्हती, म्हणजे मला खरं तर काही गरज नाही, परंतु सर्व हिंदूबद्दलच्या धर्मसंबंधे अभिमान धरून मी या युद्धकर्मास प्रवृत्त झाले. लहानपणापासून मेरी झाशी नहीं दूंगी म्हणणाऱ्या झाशीच्या राणीची प्रतिमा मनात असते. इथे तर तिला याची देही याची डोळा ज्याने पाहिले अशी व्यक्ती तिचं वर्णन करते. ही राणी जन्माने मराठी, मोरोपंत तांबे यांची कन्या छबिली. पण आपल्या मराठी मुलखापासून किती दूर होतं तिचं राज्य. तिच्या पराक्रमाने तिने तमाम मराठी जनतेच्या नाही तर संपूर्ण देशाच्या हृदयात स्वतःसाठी असं खास स्थान निर्माण केलं. या बंडात तिने उडी घेतली ती स्वतःचं संस्थान वाचावं फक्त म्हणून नाही, तर आपला धर्म वाचावा म्हणून. त्यांनी राणीची दिनचर्या अर्थात रोजचा कार्यक्रम यामध्ये सांगितला आहे आणि ती कशी दिसायची, वागायची याचंही वर्णन केलं आहे. शूर आणि औदार्य या गुणास मोल नाही. किल्ल्यास व खालच्या वाड्यात जेवणाचा वगैरे बेत चांगला ठेविला होता. बाई साहेबांस असे वाटत होते की आपले पदरची मंडळी सुखी असावी, त्यांची वस्त्रे प्रावरणे म्हणजे कपडा लत्ता चांगली असावीत. बाईसाहेबांस लिहिता चांगले येत होते. स्वतः मजकूर जुळवून हुकूम लिहित असत. बहुधा पुरुषाचा पोशाख करून असत. पायात पायजमा, अंगात जांभळे रंगाचा बनियन किंवा बंडी असे. डोकीस टोपी घालून त्यावर पागोट्यासारखी बत्ती बांधलेली असे. कमरेस काचा किंवा दुपेटा असून तलवार नेहमी जवळ असे. नवरा स्वर्गवासी झाल्या दिवसापासून नथ वगैरे अलंकार घालीत नसे. फक्त हातात सोन्याच्या बांगड्या दोन दोन व एक एक गोठ असे.
गळ्यात मोत्याचे पेंडे मात्र असे. हातात हिरकणी लावलेली अंगठी घातली असे. वेणी न घालता बुचडा नेहमीच बांधलेला असे. पहाटे उठून मलखांबासी जाऊन 2 घटका कसरत करून म्हणजे रोजचा व्यायाम करून, नंतर घोडा मंडळावर धरून म्हणजे घोड्यावर बसून, मग लागलीच हत्तीवर बसून हत्तीचा फेरफटका करून मग स्नान होत असे. स्नान झाले म्हणजे चंदेरी पांढरे पातळ नेसून पांढरी चोळी घालून देवपूजेचे जागेवर येऊन आसनारूढ होऊन भस्म धारण करून तेथेच रुप्याचे तुळशी वृंदावन असे त्यास वंदन करून श्री पार्थिव लिंग पूजेस आरंभ होत असे. गवई गात असता पुराणही त्यातच सुरू असे. सरदार व आश्रित वगैरे लोकांचे मुजरेही चालत असत. एकंदर 150 लोकांचे मुजरे घेणे असत. परंतु एखादा कोणी काही कामामुळे न आल्यास दुसरे दिवशी लागलीच त्या गृहस्थास असे विचारित की काल आपण का आला नव्हता. शारीरिकदृष्ट्या सक्षम आणि दरबारी कामांमध्ये चाणाक्ष अशा झाशीच्या राणीला गोडसे भटजींच्या नजरेतून पाहताना आपण तिला प्रत्यक्षच भेटतो आहोत असं वाटतं ना. त्यांच्या या प्रवासातील असे थक्क करणारे अनुभव, जीवावर बेतलेले प्रसंग ते घरातल्यांना, गावातल्यांना सांगत असत. कधी ते पुण्याला तर कधी कल्याणला उपाध्याय म्हणून जात, म्हणजे पूजा सांगायला जात असत. तेव्हाही तिथल्या लोकांना प्रवासाच्या मनोरंजक गोष्टी ते सांगत असत. कल्याणला राहणारे भारताचार्य चिंतामण विनायक वैद्य यांचे ते कुलोपाध्याय होते, म्हणजे त्यांच्या घरी ते पूजा सांगायला जात असत. वैद्यांनाही या हकीकती फार आवडायच्या, म्हणून त्यांनी गोडसे भटजींना त्या लिहून काढण्याचा आग्रह केला. तुम्ही सांगता त्या सर्व हकीकती तुम्ही आम्हास संगतवार लिहून द्या, म्हणजे क्रमाने, म्हणजे त्याचे पुस्तक केले की त्या कायम राहतील. आणि एवढेच नव्हे तर त्याचे पुस्तक निघाले तर 100 रुपये द्रव्यही मिळेल. पण हा योग काही येईना. नंतर मात्र गोडसे भटजींनी 1883 साली अंदाजे 6 महिन्यात या सगळ्या आठवणी लिहून काढल्या. त्यांनी हे लिखाण केवळ वैद्यांनी सांगितलं म्हणून केलं असं नाही, तर आपल्या वंशजांना झाला प्रकार समजण्याचं एक साधन व्हावं याही दृष्टीने केलं. कारण सुना, लेकी, मुले यांना गोडसे भटजी आदल्या रात्री लिहिलेला मजकूर मुचकुंदाच्या झाडाच्या पारावर बसून ऐकवीत असत. या झाडाचा उल्लेख मी प्रथमच ऐकला, तुम्हाला काही माहिती असेल तर नक्की सांगा. तर हा क्रम सुमारे 6 महिने चालू होता. मजकूर खुबीने मांडण्याची साधी, सरळ आणि प्रभावी शैली त्यांच्याजवळ होती. त्यामुळे त्यांना चांगला श्रोतृवर्ग मिळालाच, पण पुढे पुस्तक झाल्यावर वाचकांनीही त्याला तसाच प्रतिसाद दिला.
कधीच शिळी होत नाहीत अशी जी कालजयी पुस्तकं मराठीत आहेत त्या सदाबहार पुस्तकांच्या यादीत माझा प्रवास वरच्या क्रमांकावर आहे. एका बाजूला हे पुस्तक प्रवास वर्णन वाचल्याचा आनंद देतं, तर दुसऱ्या बाजूला बंडाचा आखोदेखा हाल कळल्यानं या पुस्तकाचं मोल अधिकच वाढतं. त्यात गोडसे गुरुजी हे सगळं विलक्षण साधेपणाने सांगतात. त्यांचा तो खरेपणा, निरागसपणा मनाला खरंच भावतो. त्यांची शैली साधी, सोपी आणि चित्रदर्शी आहे. त्या घटना, त्या व्यक्ती अगदी डोळ्यासमोर आपल्या उभ्या राहतात. माणसाला जीवाचं भय किती असतं हे या प्रसंगातून आपल्याला कळावं. 57च्या बंडातलीच ही हकीकत. झाशी पडली, इंग्रज शहरात अंधाधुंद गोळीबार करत आहेत. अशा वेळी ही काही मंडळी एका वाड्यात लपली आहेत. त्या वाड्यात सामान ठेवण्यासाठी कोनाडे आहेत. तिकडे त्याला बंडा असं म्हणत. सामान ठेवण्याच्या या जागेत 2-3 माणसं जेमतेम बसू शकतात. सकाळपासून बाहेर बंदुकीचा आवाज सुरू होता. गोडसे भटजी लिहितात, दिवस वैशाखाचे म्हणजे उन्हाळ्याचे, 12 वाजताचे सुमारास मला अति तहान लागली. प्राण जाईल असा प्रसंग प्राप्त झाला. बाहेर विहीर, तेथे दोरी लावलेले मडकेही होते, पण जावे कसे? अखेर गोळ्यांचा आवाज थांबला असे वाटताच लवकर निघून विहिरीवर येऊन पाण्याचे मडके भरून पाणी पिऊ लागलो. पाणी पिण्याचे काम संपता संपता जवळचे वाड्यात आवाज जाहला. तसेच मडके टाकून घाबरत घाबरत धावून जीव भीतीने भलतेच बंड्यापाशी जाऊन कोनाडा मोठा होता त्या डोके घालून शिरण्यास लागलो. त्यात 2 तरुण बायका होत्या. त्यांनीही त्वरेने जागा करून देऊन आत लवकर या असे मजला सांगितले. मग मी आत शिरलो. आत जागा लहान, सबब त्या बायकांच्या उराशी ऊर गच्च लागून गेला होता. त्यांच्या अंगातील चोळी घामाने सर्वभीत झाली होती. अशी मिठी मारून 4-6 घटका बसलो होतो. ते समय माझे वय 30-33 असावे व त्या स्त्रियांचे वय 18-20 असावे. परंतु उभयतास कामेच्छा झाली नाही, इतके जीवाचे भय असते. मग 5-6 घटकांनी मी आपले जागी गेलो. काही गोष्टींचा उच्चार त्यांनी ज्या सहजतेने केला आहे ना, की आजही त्यांच्या धाडसाचं कौतुक वाटायला हवं. आपण जागतिक स्तरावर महायुद्धाच्या काळातील बंदिवानांच्या अनुभवांची, म्हणजे खास करून नाझी काळातील अनेक वर्णनं वाचलेली असतात. पण 1857च्या बंडाचं हे वर्णन हा मराठी साहित्यातील अपूर्व ठेवा आहे, यात शंकाच नाही. आता जाता जाता आणखी एक महत्त्वाचा संदर्भ सांगते. हे गोडसे गुरुजी किंवा विष्णू भट म्हणजे कोण, तर भारतीय तत्वज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करणारे, ज्यांनी तत्वज्ञान विद्यापीठ सुरू केलं आणि स्वाध्याय परिवार उभा केला, ज्याचे आजही लाखो अनुयायी आहेत म्हणजे फॉलोअर्स आहेत, तेच परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले यांचे ते पणजोबा.
आपल्या गोडसे गुरुजींची कन्या अंबा हिचा विवाह रोह्याच्या लक्ष्मण परशुराम आठवले यांच्याशी झाला. ती पांडुरंग शास्त्री यांची आजी. त्यांचे वक्तृत्व, साहित्य सगळंच उल्लेखनीय होतं. आपल्याकडे म्हणतात ना, खाण तशी माती. पणजोबांच्या गुणांचा असा उत्कर्ष आपल्याला या निमित्ताने अनुभवायला मिळाला. पुढच्या पिढ्यांनी सुद्धा जरूर वाचावं असं हे पुस्तक माझा प्रवास. madhurav बोरुते ब्लॉग या आमच्या कार्यक्रमातून आम्ही अशा काही जुन्या लेखकांची, जुन्या मंडळींची, जुन्या साहित्याची ओळख तुम्हाला करून देत असतो, पण ती सुद्धा नाट्य, नृत्य आणि संगीत या माध्यमातून. त्याने काय होतं तर गोष्टी पटकन कळतात आणि तुमच्या स्मृतीमध्ये राहतात. त्यामुळे मधुरवचा प्रयोग जिथे कुठे असेल तिथे नक्की बघायला या. आणि अर्थात पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नव्या गोष्टीसह. पण त्याआधी तुम्हाला एक सांगायला आवडेल की पुढचा भाग हा विशेष असणार आहे. मी आणि समीरा दोघी जणी सादर करणार आहोत. पण त्यासाठी तुम्हाला काय करायला लागणार आहे तर Madhura Welankar Satam हा माझा यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला लागेल. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुढच्या भागामध्ये एका विशेष गोष्टीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.